दिव्यांगाचे का रुखत आमच्या विधवा भगिनीच्या का पैसे रुख्त संजय गांधीचे चार चार महिने भेटत नाही सगळ्या मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करणार या दरम्यान गुलाबराव पाटलांच्या गाडीचा हवा सोडणार बिलकुल नाही मला असं वाटत नाही लाडकी बहिणी मुळे ते होत तर आता ज्या योजना आहेत जसं बुलेट ट्रेन आली किंवा शक्तीपीठ आलं जे काही योजना आहे त्या सगळ्या योजना कमिशनच्या आहेत म्हणजे सगळ्या सिमेंट वर्क म्हणजे जिच्यातून टेंडर प्रोसेस मग त्याच्यातून कमिशन आणि त्याच्यातून सरकार पण चालेल आणि पक्ष पण चालेल अशी एक व्यवस्था बजेटमध्ये जर तुम्ही पाहिलं बजेटला दुर्बीण लावून पहा त्या बजेटमध्ये सगळे जे काही योजना दिसतं किंवा ज्या तरतुदी दिसतं त्या सामान्य माणसासाठी आहेच नाही सांगायला लाडकी बहीण आहे पण प्रत्यक्षात लूट चालू आहे प्रत्यक्षात लूट चालू आहे आणि म्हणून त्याचं पहिलं आंदोलन होतं आम्ही चौदा तारखेला सगळ्या मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करणार या दरम्यान गुलाबराव पाटलांच्या गाडीचा हवा सोडणार ते आंदोलन भाग म्हणून रोष म्हणून नाही त्यांचं झाल्यावर पुन्हा एक नाव आम्ही समोर करू जेथपर्यंत दिलेलं वचन खास करून सरकारमध्ये जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी त्यांनी जे, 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 जे वचन दिले होते कर्जमाफी करू दिव्यांगाचा मानधन वाढवू तिकडे सोयाबीनच एस जी एस टी जे काही परत येईल ते सोयाबीनला सहा हजार देऊ एम एस पी मध्ये वीस टक्के बोनस देऊ काहीच करत नाही आहे म्हणजे फक्त वचननामा जाहीर केला छापला मतं घेतली पण आता त्याच्यावर फडणवीस साहेब बोलायला तयार नाही त्यांना बोलणं करण्यासाठी चौदा तारीख धर्मवीर संभाजी महाराजची जयंती आहे तेव्हा रक्तदान करून रक्त वेळ येऊ देऊ नका ह्या इशारा द्यायचा आहे आणि जून महिन्यात मात्र आम्ही घेरणार आहोत आता त्यांनी काय म्हटलं होतं त्यांचा संकल्प काय होता बीजेपीचा का आल्याबरोबर आम्ही एकवीसशे करू मग एकवीसशे केलीच नाही आणि आज अर्धे दिव्यांग जर तुम्ही पाहिलंय तर त्यांना दर एका महिन्यानं मानदान भेटत नाही पण सगळ्या मोठ्या बिल्डरचे पैशे बरोबर निघतं त्यांचा एकही हप्ता रुखला नाही पण दिव्यांगाचे का रुखत आमच्या विधवा भगिनीच्या का पैसे रुखते, रुखते संजय गांधीचे चार चार महिने भेटत नाही रोजगार हमी योजनेचे पैसे आठ महिने झाले आठ महिने चोवीस तास ते काही योजनेचे नाही आहे मेहनतीचे पैसे आहे ज्यानं मजुरीवर काम केलं आणि आठ आठ तास काम केलं त्यांना चार चार आठ आठ महिने पैसे भेटत नाही मजुरांना कसे जगणार आहे लक्ष नाही एकतर मीडियाचं लक्ष नाही आमचंही लक्ष नाही राज्यकर्ते लोकांना त्याचं काही लेनदेन नाही काश्मीर घटनेवरून हे बोलत नाही देशात जे वातावरण होत आहे जसं आता कधी मराठीचा मुद्दा येत कधी हिंदी भाषिकाचा मुद्दा येतं कधी खानाची औरंगजेबाची कबर येतं कधी वाघ्या कुत्रा येतं मग आमचं असं म्हणणं आहे का या सगळ्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याची आत्महत्या का दिसत नाही तुम्हाला माझ्या दिव्यांगाचा पगार वाढला पाहिजे अजूनही घर भेटलं नाही एकट्या गोदरेजला जर तीन हजार एकर दिली जात ते का तुम्हाला समजत नाही इथं पाय पसरा जागा नाही आणि एका गोदरेज कंपनीला तुम्ही तीन हजार एक्कर जमीन या मुंबईतली दिली सहा जणे जोड सहा हजार एकर जमीन आहे त्यावर या मुंबईतलं कोणी बोलायला तयार नाही हे दुःखाची गोष्ट नाही ह्या वेदना नाहीये अरे आम्ही बुलडेदर न त्यांची घरं पाळा अधिक पाळा त्या ते घरात त्यांना दफन करा पण साडेतीन लाख शेतकरी मेले त्याची कबर खोदाव लागली आम्ही कोणाचे घर पाळायचे आम्ही कोणाचे घर पाळायचे आता काही संबंधच नाही आता आमचे युती जनतेसोबत प्रश्न